असेल तुम्हाला. आणि हे समोर आसपास हॉटेल वगैरे, पार्किंग वगैरे फ्री असते लोक म्हणतात. हे दुकानं वगैरे आता चालू झालं आहे. इथून मंदिर हे चालू झाले. मंदिराचाच एरिया सर्व काही. तिकडं कमान वगैरे, हे मंदिर, इथं पोलीस स्टेशन आहे. हे नागपूरमध्ये गाडी वगैरे पाठीमागं लावली आणि आता चाललोय, तुम्हाला थोडं दाखवतो आसपासचा एरिया कसा आहे कसा नाही. इकडे हॉटेलवाल्याचं काहीतरी चाललं मॅटर. हे मंदिर बघा तुम्ही. तर मंदिराचेच आता पाट वगैरे हे आत्ता तयार केलेलं आहे, पहिल्यांदा हे नव्हतं. थोड्या 2-3 वर्षात हे आत्ता तयार केले, पहिल्यांदा असं काही इथं नव्हतं. आणि इकडून हे असं इकडून पण हे मंदिर आहे. आपल्याला इकडून जायचं आहे, इकडून एंट्री घ्यायची आहे. मी पाठीमाग गाड लावल्यामुळं. आणि इकडे हे असं दर्शना, इकडे हे मंदिर आहे स्पेशल, पण इकडून एंट्री आहे खालून अंडरग्राऊंड.